Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील निंबोळा येथे संत श्री बाळूमामा पालखीची भव्य मिरवणूक. निंबोळा येथे संत श्री बाळूमामा यांच्या पालखीचे नुकतेच आगमन झाले. निंबोळा बाजार समिती आवारात पालखीची व्यवस्था करण्यात आली होती. दोन दिवस ग्रामस्थ व बाळूमामा भक्त परिवार यांच्या वतीने सलग महाप्रसाद व वेगवेगळे कार्यक्रम, भजन करून बाळूमामा पालखी ही निंबोळा वासियांनी हिराहिरीने सहभागी होऊन गावाचा आगळावेगळा उत्सव साजरा केला. संत श्री बाळूमामा हे भगवान शिवशंकराचा अवतार असल्याची ख्याती आहे व मामांचा महिमा अपार असून गावागावात बाळूमामा पालखीचे स्वागत मोठ्या उत्साहात होत आहे. परिसरातील हजारो भाविक बाळूमामांच्या दर्शनाला येत आहेत. आज निंबोळा गावात पालखीची मिरवणूक मोठ्या उत्साहात ढोलताशांच्या गजरात भंडारा उधळवत बाळूमामांचा जयघोष करत मिरवणूक काढण्यात आली. दोन दिवस वेगवेगळ्या दानशूर व्यक्तींनी सढळ हाताने मदत करून महाप्रसादाचे नियोजन केले होते. यात गावातील लहान थोर युवा विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी पालखीत सहभागी होऊन भक्तिमय वातावरणात पालखी मिरवणूक संपन्न झाली व पालखी देवळा तालुक्यातील डोंगरगाव गावाकडे रवाना झाली. तसेच वाड्याचे कारभारी बापूमामा यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी निघाली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुण दादा शिरोळे, बागलान.
श्री सद्गुरू संत बाळूमामा देवालय, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. बाळूमामांचा हा दोन नंबरचा कळप दांदरेपाडा येथून या ठिकाणी निंबोळा नगरीमध्ये त्याचं आगमन झालेलं आहे आणि आता ही बाळूमामाची लक्ष्मी मेंढी माऊली डोंगरगाव या नगरीमध्ये जात आहे. तरी निंबोळा ग्रामस्थांनी आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी चांगल्या प्रकारे या मेंढी माऊलीची सेवा केली आणि सर्व भाविक भक्तांनी आनंदात या मेंढी माऊलीला त्यांची सेवा केली आणि या मेंढी माऊलीची सुद्धा सेवा करून सर्व जे बाळूमामांचे सेवेकरी आहेत त्यांची सुद्धा सेवा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केली. तर बाळूमामाच्या ज्या भक्तगणांच्या मार्फत त्या ठिकाणी सर्वांचं आम्ही स्वागत करतो, आभार मानतो. आता ही पालखी डोंगरगाव या ठिकाणी आज त्या ठिकाणी आगमन तिथं होणार आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.